संघर्ष टाइम्स समस्या जनतेची साथ हो। नेरों एक एकशे एकवीस गुंठे जागा होती त्या जागेपैकी फक्त एकवीस गुंठे जागा ही शिल्लक ठेवून उर्वरित जागा ही बिल्डरच्या घशात घातली त्याचं विस्तृत म्हणजे दोन हजार पंधरा अठ्ठावीस दहा दोन हजार पंधरा रोजी त्यावेळेच्या सरपंचानी एक ठराव करून पीक पाण्यावरचं नाव सातबारा सदरी असलेलं पीक पाण्यावरचं नाव कमी करून ती दागा चे करती। जा करू। जागा ही बिल्डरच्या कशात घातली ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं निदर्शनास आलं की अशा पद्धतीचा चुकीचा ठराव करून जागा लाटण्याचा प्रयत्न होते त्यावेळेला आम्ही ग्रामपंचायती थ्रू मी आणि माझे त्यावेळेचे सहकारी मित्र नितीश शेठ यांनी कर्जत कोर्टामध्ये कर्जत दिवाळी कोर्टामध्ये दावा दाखल केला त्याची सविस्तर पुरावे आहेत सगळे तुम्ही तो सगळा पाहिज प्रत्येकाला द्यायला पाहिजे जरा करून देतो आज त्या जागेवर कोणते दाखवून म्हणतात दिलेली आहे तशीच आहे ग्रामपंचायती ताबा सोडलेला नाही आणि आपण कोर्टात त्याच्याबद्दल दावा दाखल केलेला आहे त्यावेळेस सरपंच या राजेश्री कोकाटे होत्या आणि राजेश्री कोकाटे यांचा कार्यकाळ कोण चालवत होता हे केरळच्या जनतेला माहिती आहे

ज्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या क्वार्टर्स होत्या त्या तोडण्यासाठी त्यांची माणसं दोन वेळ आली होती आपण त्यांना तिथून आखडून ती जागा आता कागदोपत्री एकवीस कोणती जागा फक्त नेरळ ग्रामपंचायतच्या नावावरती आहे आणि त्याच्यातली राजेश ठाकूर यांच्या नावावरती ब्याऐंशी कोणते आहे आणि विकास पाटील व कोकणे यांच्या नावावरती वीस गुंटे आहे माझ्या आदिवासी बांधवांची माती भडकवून त्यांच्यात गैरसमज पसरवून राजकारणात कधीच यशस्वी होऊ शकत नाही बोर्ले प्लॅन्ट वर बसवलेला जनरेटर हा कोणाच्या शिशांतील पैशाचा नसून तो गावचा खांडा मैदान बिल्डरच्या घशात घालून बसवलेला जनरेटर आहे हे सर्व जनतेला ज्ञात आहे टाकी टाकीवरची एकशे एकवीस गुंठे जागा एकशे एकवीस गुंठे जागा त्यापैकी फक्त एकवीस गुंठे जागा ही नेरळ ग्रामपंचायतीसाठी शिल्लक ठेवून उर्वरित एकशे दोन जागा जागाही बिल्डरच्या घशात घातली अठ्ठावीस दहा दोन हजार पंधरा रोजी ग्रामपंचायतीचा था ठराव करून एकशे एकवीस गुंठे जागेवरती पीक पाणी सदरी नेरळ वॉटर सप्लाय असं नेरळ वॉटर सप्लायचं नाव दाखल होतं पण ग्रामपंचायतीचा था एक ठराव करून तो नाव कमी कर केलं

वॉटर सप्लायची ची किंवा मौसमची जागा किंवा गोपचवन जागा गावठा जागा ही काय काय पद्धत कशी असते त्यासाठी पद्धत अशी असते की आपण एखादी सरकारी जागा किंवा सरकारी जागा देण्यासाठी दे त्याच्यासाठी स्पेशल ठराव घ्यायला लागतो हा जो ठराव घेतला होता तो कुठल्याही वार्षिक सभेमध्ये वाचत नव्हतं झालं तो ठराव घुसवलेला होता ज्या वेळेला आमच्या निदर्शनात आलं त्यावेळेला लगेच आम्ही त्याच्यावरती कारवाई करून आम्ही कोर्टामध्ये दावा दाखल केला असा ठराव झाला आम्ही लगेच तो ठराव रद्द करण्यासाठी शिवकडे अर्ज केला होता तो ठराव रद्दही झाला त्यांची नाव कशी काढल्याच्या ठराव रद्द झाला खरेदी करत नाही रद्द झाला ठराव रद्द तो जो केलेला पीक पाणी सगळी जो ठराव होता कॅन्सल करण्याचा तो ठराव रद्द झाला रद्द होऊन जावेली अनावश्यक भरती कर्मचाऱ्यांची केलेली आहे मी सर्व पत्रकार बंधूंना विनंती करेन कि साधारण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत ही भरती झालेली आहे आपल्या ग्रामपंचायतीची आजची मतदारसंख्या साडे अठरा हजार आहे आणि कर्जत नगरपालिकेची साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस हजार मतदारी आहेत मतदारांची संख्या आहे कर्जत नगरपालिकेत जेवढे सफाई कामगार आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट कर्मचारी आपल्या नेरळ ग्रामपंचायतीत आहेत तर नेरळ ग्रामपंचायतीमध्ये नेरळ ग्रामपंचायतीला होणाऱ्या उत्पन्नावरती या अतिरिक्त भरतीचा बोजा केलेला पडत आहे ही भरती कोणी केली कधी केली साधारण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या कार्यकाळात झालेली आहे आपल्या आपल्या मर्जीच्या लोकांना कामावरती तात्पुरते म्हणून तात्पुरती कामगार सेवा म्हणून भरती करायची पर्सनली त्याला ग्रामपंचायत मध्ये ज्यावेळेस आमच्या निदर्शनात आलं त्यावेळेस आम्ही त्याला पर्सनली ग्रामपंचायत मध्ये बोलवलं होतं प्रत्येक आले नाही आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो होतो राजेश ठाकूरच्या ऑफिसमध्ये आम्ही जाऊन सांगितलं की गावची जागा होती तुम्ही केलेली ही चूक आहे पद्धतीने तुम्हाला ती जागा आम्ही देणार नाही पण पीक पाण्यावरच नाव कमी जर झालं नसतं तर ती नाव ती जागा त्यांच्या नावाची झालीच नसली सगळ्यात मोठी चूक म्हणजे की ग्रामपंचायतीने ठराव करून पीक पाण्यावरच नाव कमी केलं आम्ही